अडीच वर्षापूर्वी उठाव केला. या राज्याने नाही, देशाने नाही, तर जगातल्या बत्तीस देशाने नोंद घेतली. कोण एकनाथ शिंदे? अरे कोण आहे एकनाथ शिंदे? हा साधा कार्यकर्ता आहे, एक शिवसैनिक आहे, पण बाळासाहेबांचा कडवट शिवसैनिक, आनंद दिघे साहेबांचा शिवसैनिक आहे. तो कधी कुणाला घाबरला नाही, घाबरणार नाही. आणि म्हणून जेव्हा शिवसेनेचं खच्चीकरण होऊ लागलं, शिवसेना आणि धनुष्यबाण काँग्रेसच्या दारात गहाण टाकला, ते आम्हाला बघवलं नाही. आणि म्हणून मगाशी गुलाबरावांनी सांगितलं की पन्नास शिलेदार, त्याच्यामध्ये हा एकनाथ शिंदे, माझ्याबरोबर अनेक लोक, दादा भुसे, गुलाबराव, आणखी लोक मंत्री होते. लोक सत्तेकडे जातात, आम्ही सत्तेच्या विरुद्ध दिशेने उतरत होतो. काय होईल आम्हाला माहित नव्हतं. तुम्ही त्यावेळेस पाहत होता बातम्या, तुमच्या देखील पोटात गोळा उठत होता. काय होणार, एकनाथ शिंदे जिंकणार की एकनाथ शिंदे शहीद होणार? पण ज्याच्या मागे परमेश्वराची कृपा, बाळासाहेबांचे आशीर्वाद, आनंद दिघे साहेबांचे आशीर्वाद आणि तमाम शिवसैनिकांचे आशीर्वाद आहेत, हा एकनाथ शिंदे लढला आणि जिंकला. या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य माणसांच्या मनातलं सरकार स्थापन केलं. अडीच वर्ष पायाला भिंगरी लावून एकही दिवस सुट्टी न घेता दिवस रात्र एक करून रक्ताचं पाणी करून या ठिकाणी अठरा अठरा वीस वीस तास कधी कधी न झोपता देखील या तुमच्या एकनाथ शिंदेने काम केलं. या महाराष्ट्रामध्ये अडीच वर्ष ज्यांनी सगळं बंद करून ठेवलं होतं, अडीच वर्षापूर्वी सगळे प्रकल्प बंद, जे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना जलयुक्त शिवार, मराठवाडा वॉटर ग्रीड, शेतकऱ्यांचे अनेक प्रकल्प बंद चालू केले, ते महाविकास आघाडीने बंद केले. मंदिर बंद, दुकानं बंद, घर बंद, तुम भी घर में हम भी घर में. गरम पाणी प्या, तोंडाला मास्क बांधा, फेसबुक लाईव्ह करून काम होतं का? फेस टू फेस लढावं लागतं, लोकांना भिडावं, लोकांमध्ये जावं लागतं, लोकांना ऐकावं लागतं, लोकांशी संवाद साधावा लागतो, त्यांच्या दुःख आणि वेदना ऐकून घेऊन त्यावर फुंकर घालावी लागते, सोडवावी लागते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.